शहरात तीन दिवसापासून रात्री नाकाबंदी, एकशे बावीस वाहनांवर पोलिसांकडून कारवाई. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांच्या सूचनेवरून गेल्या तीन दिवसापासून रात्री नऊ ते एक असे सलग चार दिवस नाकाबंदी करत वाहनांची तपासणी केली. गेल्या तीन दिवसात पोलिसांनी नाकाबंदीत एकशे बावीस वाहनांवर कारवाई करीत त्यांच्याकडून पन्नास हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल केला. तर पाच ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस येथील गांधी पुतळ्याजवळ थांबून केल्यात. रात्री मद्य पिऊन वेगात गाडी चालवणाऱ्या कारवाईसाठी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी तीन दिवस दररोज रात्री नऊ ते एक वाजेच्या काळात नाकाबंदी करण्याच्या सूचना केल्या होत्या. रात्रीच्या वेळी मद्य पिऊन वाहन चालवणाऱ्यांची संख्या अधिक असल्याने ड्रंक अँड ड्राईव्हच्या केस करण्याच्या सूचना केल्या होत्या. नाकाबंदीत वाहन कोण चालवित आहे, गाडीत काय आहे, वाहनाची कागदपत्रे आहे की नाही, चालक अल्पवयीन तर नाही ना, अशा सूचना करीत कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार कारवाई केली व चालू आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.